नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल कढाई पनीर घरी कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
कढाई पनीर करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, 2 पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, 1 चमचा आले लसूण पेस्ट, 2 टोमॅटो त्याच्या बिया काढून चौकोनी आकार होईल असं चिरून घेतलेलं आहे, 2 सिमला मिरचीसुद्धा त्याच्या बिया काढून चौकोनी चिरून घेतलेली आहे, 2 कांदे ते सुद्धा चौकोनी आकार होईल असं चिरून घेतलेलं आहे आणि 150 ग्रॅम पनीर. तेल, 2 टोमॅटो उकडून त्याची साल काढून मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे, 1 चमचा बटर, दुधावरची साय घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून साय मिक्सरमध्ये फेटून घेतलेली आहे. ही क्रीम पाव कप आहे. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, 1 टीस्पून गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी, मीठ चवीनुसार आणि अर्धा टीस्पून लाल तिखट. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर बटर घालूया. बटर पूर्ण वितळल्यानंतर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो मऊ झालेला आहे. आले लसूणची पेस्ट घालूया. आले लसूणची पेस्टसुद्धा 1 ते 2 मिनिट भाजून घेऊया. आले लसूणची पेस्ट छान भाजून झालेली आहे. आता सुके मसाले घालूया. हळद, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट घालून थोडंसं भाजून घेऊया. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालून मिक्स करूया आणि 1 ते 1.5 मिनिट शिजवून घेऊया. टोमॅटोची प्युरी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटोची प्युरी जशी जशी भाजत जाईल तशी ग्रेव्हीला छान रंग यायला सुरुवात होईल.
टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत भाजून झालेली आहे. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया. आता गॅसची आच कमी करूया. याच्यात आता चौकोनी चिरलेली सिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा घालूया. हलक्या हाताने मिक्स करूया. कढाई पनीरमध्ये आपण या भाज्या घातलेल्या आहेत, या जास्त शिजवायच्या नसतात, त्या थोड्या क्रंचीच असतात आणि याची जी ग्रेव्ही आहे ती सुद्धा जास्त पातळ किंवा दाट नसते, थोडी लपथपीच असते. म्हणून अर्धा ग्लास पाणी घालूया. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. गरम मसाला घालूया. गरम मसाला घालून 1 मिनिटभर शिजवून घेऊया. पनीर घालूया. पनीरसुद्धा आपण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स करून झालेलं आहे. कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करूया. सगळ्यात शेवटी फेटून घेतलेली क्रीम घालूया आणि हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आपलं रेस्टॉरंट स्टाईल कढाई पनीर चपाती रोटीसोबत खाण्यासाठी तयार आहे.
कढाई पनीर खूप छान झालेलं आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.